विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या रिझल्ट संदर्भातला. हो मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने ज्या समर एक्झाम घेतल्या होत्या त्या समर एक्झामचे रिझल्ट जे आहे ते टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. काही दिवसापूर्वीच BCom म्हणजे फर्स्ट इयर BCom 2024 NEP पॅटर्नचा जो रिझल्ट आहे तो विद्यापीठाने पब्लिश केला. म्हणजे 24 तारखेला हा निकाल पब्लिश केला आणि आज दिनांक 30 मे 2025 रोजी विद्यापीठाने लेजर जे आहे, लेजर कॉपी जी आहे त्या त्या कॉलेजची ती लेजर कॉपीसुद्धा पाठवलेली आहे. मित्रांनो, रिझल्टमध्ये जर तुम्हाला काही संशय असेल, समजा तुमचा एखादा विषय फेल असेल किंवा कुठेतरी F दिसत असेल, कुठेतरी 0 दिसत असेल, तर ते तुम्हाला रिझल्टवर कळत नाही, तर ते तुम्हाला लेजर कॉपीमध्ये चेक करता येतं. आता लेजर कॉपी ही तुमच्या कॉलेजला पाठवलेली आहे. आता ही लेजर कॉपी तुमचं कॉलेज तुम्हाला तुमच्या ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुपला म्हणा किंवा टेलिग्राम ग्रुपला पाठवणार आहे. आणि हे लेजर कॉपी जी आहे ही कशी समजून घ्यायची आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो निकाल आहे, तुम्हाला तुमचा जो रिझल्ट आहे मार्कांसकट सविस्तर असा तो समजला पाहिजे. आपण जास्त वेळ न घेता हे लेजर ओपन करूयात आणि रिझल्ट कसा आहे ते आपण समजून घेऊयात. चला विद्यार्थी मित्रांनो, लेजर कॉपी समजून घेण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ती लेजर कॉपी ओपन करायची. आता ही लेजर कॉपी जी आहे ही तुम्हाला तुमचे कॉलेज व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला शेअर करतील. आपण एक लेजर कॉपी जी आहे ती आपण ओपन करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी बघा, FYBCom 2024चं लेजर आहे ते मी या ठिकाणी ओपन करतो आहे. ह्या अशा पद्धतीने जे आहे ते लेजर तुमच्यासमोर येणार आहे. याच्यामध्ये बघा, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर bachelor of commerce 2024 pattern NEP pattern आहे. सर्व जे सब्जेक्ट तुमचे आहे त्यांचे शॉर्ट फॉर्म आणि या ठिकाणी फुल फॉर्म देखील दिलेले आहेत. आता एखादा रिझल्ट जो आहे तो आपण चेक करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, जी लेजर कॉपी आपल्याला मिळालेली आहे ती कशी आपल्याला समजून घ्यायची बघा. या ठिकाणी लेजर कॉपीमध्ये इंटरनल, एक्सटर्नल, प्रॅक्टिकल आणि टोटल असं या पद्धतीने मार्क्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर क्रेडिट तुम्हाला दिलेले आहेत, अर्निंग क्रेडिट आहे, ग्रेड आहेत आणि ग्रेड पॉईंट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता बघा, एक रिझल्ट माझ्यासमोर ओपन आहे. याच्यामध्ये आपण बघा AEC 101, याच्यामध्ये इंटरनलला तुम्हाला 7 मार्क आहेत, एक्सटर्नलला तुम्हाला 18 मार्क आहेत, सॉरी, आणि टोटल जे मार्क्स आहेत ते आपल्याला आहेत 25 मार्क्स. त्याच्यानंतर FAC 101T म्हणजे FAC म्हणजे फायनान्शियल अकाउंटिंग हा विषय आहे. तर फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये इंटरनलला 17 मार्क होते, एक्सटर्नलला 28 मार्क आहेत आणि टोटल झालेले आहे 45 मार्क्स. त्याच्यानंतर FOB म्हणजे बँकिंग अँड फायनान्स हा विषय आहे. तर इंटरनलला मार्क्स आहेत 22, एक्सटर्नलला मार्क्स आहेत 46 आणि टोटल आहे 68. याच्यामध्ये एका विषयामध्ये आपल्याला MSE आणि IBE 109T या विषयामध्ये ट्रिपल F आपल्याला दिसतो, म्हणजे फेल ग्रेड आपल्याला या ठिकाणी दिसते. आता बघूयात आपण नेमकं कशामध्ये फेल आहे. तर बघा, इंटरनल जी एक्झाम आहे याच्यामध्ये मार्क्स दिलेले आहेत 22, त्याच्यानंतर एक्सटर्नलला मिळालेले आहेत 16 आणि टोटल झालेली आहे 38. आता मित्रांनो बघा, या ठिकाणी टोटल जी आहे ती 40 असायला पाहिजे, पण 40 देत असताना किंवा 40 ही टोटल होत असताना इंटरनल आणि एक्सटर्नल यांचं सेपरेट पासिंग जे आहे ते दिलेलं आहे. जर इंटरनल एक्झाम 30 मार्काची असेल तर 30पैकी 12 मार्क्स मिळणं आवश्यक आहे आणि जर 70 मार्काचा पेपर आहे तर त्याच्यापैकी 28 मार्क्स मिळणं अतिशय आवश्यक आहे, तरच तुमचा निकाल हा पास येऊ शकतो किंवा क्वालिफाय येऊ शकतो. त्याच्यामुळं या इकॉनॉमिक्स या विषयामध्ये हा रिझल्ट फेल दिसतो आहे. त्याच्यानंतर पुढे सेमेस्टर 2च्या याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे की MSE 129T, तर ह्या विषयामध्ये म्हणजे सेमेस्टर 2चा हा इकॉनॉमिक्स सब्जेक्ट आहे, तर याच्यामध्ये सुद्धा इंटरनलला 19 मार्क आहे आणि एक्सटर्नलला 20 मार्क आहे. टोटल 39 झाली तरी हा रिझल्ट फेल आलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे की एक्सटर्नलमध्ये मार्क्स कमी असल्यामुळे हा रिझल्ट फेल आलेला आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी ते व्यवस्थित काळजीपूर्वक इंटरनल आणि एक्सटर्नल दोन्ही एक्झाम क्वालिफाय करणं किंवा पास करणं अतिशय आवश्यक आहे. आता सगळ्यात खाली त्यांनी सेकंड सेमिस्टर SGPA सुद्धा दिलेला आहे, म्हणजे सेमिस्टर ग्रेड पॉईंट ॲव्हरेज दिलेला आहे. क्वालिफाय म्हणजे टोटल जो क्रेडिट पॉईंट जे आहेत किंवा क्रेडिट जे आहे ते 22 पाहिजे तुम्हाला एका सेमिस्टरला, तर 22पैकी या ठिकाणी 18च मिळालेले आहे, त्याच्यामुळं रिझल्ट या ठिकाणी फेल आलेला आहे, फेल ATKT आलेला आहे. आणि टोटल क्रेडिट जे आहे ते 44 असायला पाहिजे. तर सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2 दोन्ही मिळून आपल्याला इथं 36च क्रेडिट कंप्लीट झालेले आहे, त्याच्यामुळं 8 क्रेडिटमुळे हा रिझल्ट फेल आलेला आहे. तर मित्रांनो, ATKT असल्यामुळे SYBComला ॲडमिशन घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला ही जी लेजर कॉपी आहे ती समजून घेता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.